एक मुसलमानाचा मनुष्य मेला. मुस्लिम धर्मामध्ये दोन नियम आहेत, दोनच मंत्र आहे, दोनच मंत्र. कल्पना करा, जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये राम कृष्ण हरी हे मंत्र पॉवरफुल आहे, तसं माणूस मेल्याच्या नंतर मुसलमानाचे त्या ठिकाणी तीन मंत्र आहे, मन रब्बो का, मन दीनो का और मन नबियो का.
मध्ये काल्याच्या कीर्तनामध्ये मरण येणं चांगलं आहे का वाईट आहे मंडळी?
कीर्तन सुरू असताना देवाज्ञा व्हावी अशी इच्छाच जणू ताजुद्दीन महाराजांनी काही वर्षांपूर्वी बोलून दाखवली होती.
हो, म्हणून काय सांगू इथं कल्पना करा. अरे माडी हवेली घरदार सब यहाँ रह जाएगा, ऐ अकेले आने वाले तो अकेला जाएगा. एक मुसलमान लोकांचे तुम्हाला शास्त्र सांगतो 2 मिनिटात. एक मुसलमानाचा मनुष्य मेला. मुस्लिम धर्मामध्ये दोन नियम आहेत, दोनच मंत्र आहे, दोनच मंत्र. कल्पना करा, जसं आपल्या हिंदू धर्मामध्ये राम कृष्ण हरी हे मंत्र पॉवरफुल आहे, तसं माणूस मेल्याच्या नंतर मुसलमानाचे त्या ठिकाणी तीन मंत्र आहे, मन रब्बो का, मन दीनो का और मन नबियो का. हे तीन मंत्र त्या माणसाला पुरल्याच्या नंतर विष्णूचे दूत येतात. हो, मन दीनो का, मन नबियो का, मन रब्बो का, हे तीन नाम जर मुखामध्ये आले तो स्वर्गाला जातो. हो, आता मन दीनो का तेरा दीन क्या है, मन रब्बो का तेरा रब कौन है, हो कौन तेरा दीन है, मन नबियो का तेरा नबी कौन है. योग्य उत्तर देता आलं, मन दीनों का मुसलमान इस्लाम मेरा दीन है, मन रब्बों का अल्लाह मेरा रब है, हो मन नबियों का पैगंबर मेरे नबी है. हे तीन जर उत्तर त्याच्या मुखातून आले तो तिथे जातो महाराज. अरे मरने के बाद निलाएंगे धुलाएंगे, तुझे जनाजे पे लिटाएंगे, अरे तेरी धन दौलत सब बाट कर वापिस आएंगे. अंधेरी कब्र में तो घबराएगा, जोर से चिल्लाएगा, नहीं तेरे मदद को वहां कोई आएगा. तोडी ती झोडी ती मारी ती यमाचे किंकर बहुसाल. ती यम म्हणता, हो हो, पण तो काय म्हणतो, ए नाजा मेरे को किसने लाया है, ये अंधेरी कब्र में किसने सुलाया है, अरे जिसके लिए तूने रात दिन धन को जोड़ा है, वो गधे ने तेरे को यहाँ ला के छोड़ा है.
माड कोण बांधतं? आपणच. तिरडी कोण धरतं? आपणच. राखेल कोण टाकतं? आपणच. काडी कोण लावतं? आपणच. बोंब कोण ठकतं? आपणच महाराज. हो, मग ते काय म्हणतो? हो ना धन वहां पे काम आएगा, ना दौलत काम आएगा, जितना भी खुदा का नाम यहाँ तूने लिया वहां पे काम आएगा. म्हणून नाम का घ्यायचं? अरे नाम इतकं पावन आहे. हो, आपण आयुष्यभर जरी परमार्थ केलं काही उपयोग नाही, पण अंतकाली देवाचं नाम मुखामध्ये जर नाही आलं तर रॉंग नंबर. याच्यासाठी तुळशीची माळ गळ्यामध्ये पाहिजे. मग माऊली सांगता, बाबा नामस्मरण आपण करू, पुन्हा काय करावं लागेल? तुळशी माळा गळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गोपी चंदन टिळा.
नरना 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 ये कंगल ये चिमना अच्छा नहीं लगता. सुंदर गातात महाराज. हे कोणाला जमत नाही. ओ काय काय कीर्तनकार आखे गाथे मुकट पाठे, पण राम कृष्ण है आवाज. कीर्तनकाराचा पहिला बेस आवाज पाहिजे. कीर्तनकाराला तीन गोष्टी पाहिजे, ताल पाहिजे, आवाज पाहिजे, कल्पना करा, आणि स्वर पाहिजे. अहो कायला कळत नाही, हे पण कळत नाही महाराज. अहो रात्री माझं कीर्तन झालं, काय सांगा तुम्हाला, खोपोलीला. तर ते कीर्तनामध्ये पहिली चाल इहलोकीचा हा देह देवविची, मला भैरवी, तुम्ही गपचूप बसा म्हणले महाराज, तुमचं काम. भैरवी कळत नाही, काय कळत नाही परमार्थामध्ये. अरे जर वस्तू मिळाली आणि नाही जर कळाली तर मिळालेली वस्तू न मिळाली त्याच्या मागते महाराज. मग देशासाठी आपण जन्माला आलो, भगवंताचं नामस्मरण करा. फक्त माझे 10 मिनिटं राहिलेले, कल्पना करा. एकच तुमच्यापुढे मला मुद्दा मांडायचा, आपण भारतामध्ये जन्माला आलो, आपण सगळे भारताचे हो. अरे धरती ये अंबर ये अपनी माता है. सोच ले समझ ले प्यारे क्या अपना नाता है. आपस में झगड़ेंगे तो कौन देश को बचाएगा? बाहर का कोई कुत्ता आके हमको घर से हका लेगा. मेरे देश प्रेमी हो, आपस में प्रेम करो, देश प्रेमी हो. भारतामध्ये राहणारे माणसाला भारताचा अभिमान पाहिजे आणि ज्याला भारताचा अभिमान नसेल, चला जाओ, त्यांनी भारतात राहू नये. हा, अरे तिरंगासाठी हिंदूच काय मुसलमानाचे बी महाराज टिपू सुलतान, अनेक महाराज तरणीबांड माणसं ह्या भारतासाठी महाराज शहीद झाले महाराज. वीर सावरकर बघा, अहिल्याबाई होळकर जिने प्राण सोडला महाराज. एकच तुमच्या पुढे मला मुद्दा मांडायचा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई ये भारत के भाई भाई, हिंदू मुस्लिम शीख ईसाई ये भारत के भाई भाई, सबको लगे प्यारा हमारा भारत देश हमारा, हमारा भारत देश हमारा,
भारत देश हमारा,
विजयी हो भारत
भारत देश हमारा, भारत देश हमारा,
विजयी हो
भारत देश हमारा, भारत देश हमारा.
इस देश में शिव महेश्वर, इस देश में संत ज्ञानेश्वर, अरे संतों का प्यारा विजय हो भारत देश हमारा. अरे आपण याच भारतामध्ये जन्माला आलो, ही भारत आपली माता आहे, हिच्या संग गद्दारी करू नका महाराज. पुढे चला, माऊली वर्णन करता. मी असंच एका कीर्तनामध्ये सुरतला कार्यक्रमाला गेलो आणि सहज कीर्तनात बोललो, महाराज भारत देशासारखा पुण्यवान देश या जगात नाही. सब देशों से है ये अलग न्यारा, ये प्यारा भारत है मेरा, वंदे मातरम, बोलो वंदे मातरम. तर ते दुसऱ्या देशाचा माणूस होता, ते म्हणला महाराज तुम कीर्तन करते बोले, लेकिन तुमको अभी ज्ञान नहीं, भारत से अमेरिकन के लोग कितने सुपर फाइन है बोले, वो चांद पे गए बोले, चांद का शोध लगाए, भारत की इंसान ने क्या करा. तो काय म्हटला, इंग्रज लोक चंद्रावर गेले. मी म्हटलं बाबा इंग्रज जरी चंद्रावर गेले पण आमच्या भारताचा फक्कड जवान एक सूर्यावर गेला.
नारा नारा नाना नर नारा ना नर नारा, एक मुखाने बोला बोला जय जय हनु. हो, हाथ में माला जपे राम नाम की, हाथ में माला जपे राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. हाथ में जपे राम नाम माला की, हाथ में जपे माला राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. नर ना नर ना नर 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 ना,
जय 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 बोलो हनुमान की, हाथ में माला जपे राम की, जय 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 बोलो हनुमान की.
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम,
जय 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 श्री राम, जय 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 श्री राम.
ऐशी ये ताकद राम नाम की, ऐशी ये ताकद राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. तुम्ही माझे जपे राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की. नर
जय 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 राम राम की, जय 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 बोलो हनुमान की, हाथ माला जय राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की.
नामस्मरणाने हनुमंतरायानं पर्वत उचलला महाराज. इतकी नामाची शक्ती आहे, पण परमार्थामध्ये नाम हे अधिष्ठान आहे. भगवंताचं नामस्मरण, नामापासून कार्याला सुरुवात होते महाराज. हो, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी हे दोन जीवनामध्ये नियम पाहिजे. जो पंढरपूरला गेला नाही महाराज त्याचा जन्म वाया गेला. हो, आणि माऊली सांगता ऐसा नेम ज्याचा जीवनामध्ये असेल लोक त्याचे पाय पडतील. आता माझंच बघा ना, मी इकडं नसतो आलो तर तुम्ही मला इथं बोललं असतं का महाराज? हो, कोणचा कीर्तनकार तुकाराम महाराजच्या नावावर बोंबलला तो करोडोपती होतो. 50-50 लाखाच्या गाडीत बसलो, 30-30 हजार रुपयाचे झपके हाणतो. वाटोळ केलं महाराज कीर्तनकारांना, देवा शपथ. मी निंदा करत नाही. अरे मुसलमानाचं बघा, ज्यावेळेस ते भक्तीचा संदेश देतात विनकरी महाराज, त्यांच्या घरचं पाणी पित नाही, मस्जिदीमध्ये ते भात शिजवतात आणि नमाज पाडायच्या टायमाला जर झोपलेला माणूस असला ना, त्याच्या घरी जातात, टचकन उठत नाही त्याला, त्याचे हातपाय दाबतात, बेटे नमाज को चल, खुदा का नाम ले. आपले तर विठ्ठल 1000, विठ्ठल 2000, विठ्ठल रूप पाहत लोचनी 5000 आला.
घेऊ नये असं. आता मी खरं सांगायला लागलो तर आमच्याच पाकिटाला फटका आणतो तुम्ही. त्याच्यामुळे खरं लोकांना चालत नाही महाराज, काय सांगू तुम्हाला. बरं खरं सांगा, मी पण कीर्तनकार आहे. तुमचं टाळ करायला किती पैसे दिले तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही प्रपंच सोडून ते येता, पण जास्त पैसे घेणे वारकरी संप्रदायामध्ये फार मोठा भ्रष्टाचार आहे. देवाशपथ देव आम्हाला नरकात टाकीन, एवढं देव सहन करणार नाही हो महाराज. अरे ज्याने गात आली ना त्याने लिंबाचा पाला खाल्ला रे, लिंबाचा पाला. अन्न अन्न करता तुकोबाराची बायको मेली, पण तुकाराम महाराज दलिंदरासारखं कोणाकडे छत्रपती देणारे होते, पण कधी म्हणले नाही आम्हाला काही द्या. हो, ही त्यांची साधना महाराज. कल्पना करा. एकच तुमच्या पुढे मला मुद्दा सांगायचा की भक्ती, निष्काम भक्ती, निष्काम भक्तीमध्ये भगवान परमात्माची शक्ती आहे. आणि निष्कामतेने जर केलेला परमार्थ तो फलद्रूप होतो, ते देवापर्यंत घेऊन जातो महाराज. पण नाम ऐसा ज्यांचा नाही, अरे समाज तुम्हाला देव मानील, समाज तुमचे पाय पडेल महाराज. मग कोणचं नाम? ठोबा रखुमा.